अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad news.
Yashwant हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. सज्जन हो, आज 13 फेब्रुवारी. आजच्यासाठी महाराजांचे सुवचन म्हणजे भाग्य येते तदनंतरे. भाग्य म्हणजे नशीब, भाग्य म्हणजे जीवनात चांगल्या गोष्टी येत राहणे, भाग्य म्हणजे दिवस चांगले येणे. आपल्या बुद्धीने आपल्या भाग्याच्या दृष्टीने बोलू शकतो, मात्र महाराज तदनंतर म्हणजे केव्हा याचा विचार आपण करणे गरजेचे आहे. दुःखानंतर सुख आहे, सुखानंतर दुःख आहे, उतारानंतर चढ असतो, चढानंतर उतार असतो. सुखाचे दिवस घर करून राहत नाहीत. दुःखाच्या बाबतीत तेच गणित असते. मग नक्की भाग्य म्हणजे काय आणि या भाग्यावर विचार करण्याची गरज तरी काय? लग्न झाले, 8 पुत्र झाले, पंचकन्या झाल्या, राखीव खेळाडूसह पूर्ण चेंडू फळीची टीम घरातच निर्माण झाली, म्हणजे तो भाग्यवान का? याचे उत्तर नाही. कारण एवढ्या सर्वांचे खाणे पिणे, पोशाख, शिक्षण, लहानाचे मोठे करणे हे करता करता घरातील माणसे बेजार होतील, त्यांना जीव नकोसा वाटेल, म्हणून हे भाग्य नव्हे. एकाला लॉटरी लागली, 1 कोटी रुपये मिळाले, मात्र त्यातील 35 लाख रुपये सरकारने कर कापून घेतला. हे पहिले दुःख उभे राहिले, भाग्याला दृष्ट लागली. बरे असो, त्या राहिलेल्या 65 लाखाने आपल्याला मृत्यू चुकवता येणार आहे का? तर ती लॉटरी लागणे भाग्यवान ठरेल. निदान रोग तरी थांबवता आला तरी त्या लॉटरीला भाग्यवान मानता येईल. म्हणून आद्य शंकराचार्य यांना एकाने प्रश्न विचारला, भाग्य म्हणजे काय? यावर शंकराचार्यांनी उत्तर दिले, विषय न भोगणे म्हणजे भाग्य होय. एका वाक्यात थोर पुरुष केवढा अर्थ सांगून जातात. या जगामध्ये जेवढे विषय आहेत, शब्द, स्पर्श, रंग, रूप, गंध या प्रकारात मोडतात. यातल्या कुठल्या तरी प्रकारचे विषय भोगत असतो. एवढेच नव्हे तर स्वर्गातील देव, देवता, इंद्र, वरुण, चंद्र, गंधर्व, यक्ष इत्यादी भोग भोगतच असतात. अर्थात पृथ्वी तलावरचे भोग वेगळे व स्वर्गातील भोग वेगळे. त्यांच्याकडे अक्षय असा अमृतकुंभ असतो. ऐन हिवाळ्यात सुद्धा मोगऱ्याचा गजरा तिथे मिळू शकतो असे म्हणतात. म्हणून शंकराचार्य म्हणाले, विषयांच्या ठिकाणी विरक्ती म्हणजे भाग्य होय. आणि अशा विरक्तीने गुरु यशवंत बाबांनी जगून दाखवले. अन्न, वस्त्र, निवारा या प्राथमिक गरजाच त्यांनी ठेवल्या नव्हत्या, तर बाकीच्या भोगांचा विषयच नव्हता.
कोणी त्यांना पैसे दिले तर श्री महाराज रागवून म्हणायचे, मला काय ढुंगण पुसायला नोटा देतो आहेस होय? केवढी ही विरक्ती! अरे, अशी विरक्ती ज्याला साधली त्याला अष्टसिद्धी दासी झाल्या म्हणून समजावे. मात्र असे पुरुष त्या सिद्धीतही गुंतत नाहीत. मग देवता सुद्धा त्यांच्या चरणी लोळत असतात. त्यामुळे त्यांची इच्छा होणे हेच कार्य होण्याच्या मागचे कारण असते. असे भाग्य मिळणे व मिळविणे महाराजांना अपेक्षित आहे, जेणेकरून समाजाचे हित साधेल. बुडते हे जन न देखवे डोळा, नुसता कळवळा सांभाळण्यापेक्षा समाज दुःखमुक्त करणे, सुमार्गाला लावणे हे संतांच्या येण्याचे कारण असते. श्री महाराज जे बोलत ते सत्य होत असे, नव्हे नव्हे जे बोलत तेच होत असे किंवा जे होणार असेल तेच बोलत होते. अर्थात श्री महाराजांचे बोलणे फार कमी असायचे. कामापुरते ते बोलत असत. निष्फळ बडबड त्यांना मान्य नव्हती. अर्थात हे सर्व नियम निसर्ग माणुसकी सांभाळून चालायचे. भक्तांच्या भाग्यात अथवा नशिबात ते कर्मभोग असतील, त्यात ते वारंवार हात घालत नसत. मात्र त्यांना तो अधिकार होता. क्वचित त्याचा ते नक्कीच वापर करत होते, यात संशय नाही. यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो. बोला पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की. पार्वती पते हर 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 महादेव हर.